आदिवासी बहुल भागातील विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहारात अतिरिक्त मिलेट्सच्या चॉकलेट बारचे वितरण केले जाते. याच मिलेट्सच्या बार चॉकलेटमध्ये चक्क अळ्या आढळल्या. असा धक्कादायक प्रकार शुक्रवारी Chikhldara तालुक्यातील मेळघाट परिसरातील गडगाभाटुम जिल्हा परिषद शाळेतील प्रकार असल्याचं पालकांचे म्हणणे आहे.
मेरे दो बच्चे, मेरे भाई के दो बच्चे, चार बच्चे स्कूल में पढ़ते हैं।
स्कूल का नाम, स्कूल का नाम।
जिला परिषद स्कूल गढ़गांव हांडूम। वहाँ जो चॉकलेट बांटी आज, तो उसमें इल्लिया वो निकली। बहुत से पूरे गांव के बच्चों ने चॉकलेट खाए, तो बाकी बच्चों ने खाए, बाकी बच्चों ने लेके आए घर में, तो चॉकलेट में पूरी इल्लिया होनी थी। तो करके गांव के लोग भी सब जमा हो गए, बहुत से लोगों ने देखा वहाँ।
सभी गाँव के लोग ने
और हमने और भी गुरुजी को बोला, वहाँ हमारे स्कूल में मैडम रहती है, उनको बताया।
आगे तकरार हम
अब इसके बाद में हम आगे
जल्द से जल्द तकरार करें।
तकरार करेंगे।
विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या पोषणामध्ये मिलेट्सच्या बार चॉकलेट दिला जातो, मात्र निकृष्ट दर्जाचा बार विद्यार्थ्यांना देण्यात आल्याचा आरोप पालकांनी केला आहे. या घटनेमुळे शिक्षण विभागात चांगलीच खळबळ उडाली आहे.
मार्च महिन्यामध्ये जो पुरवठा झाला होता, फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये, तर काही विद्यार्थी उपस्थित नव्हते, त्यामुळे ते 4-5, 5-10 पाकिट तिथे राहून गेले होते. आणि आता ते थोडं सुव्यवस्थित करत असताना ते पॉकेट आढळून आले आणि एका मुलाने ते घेतले हाती. परंतु जेव्हा ते लक्षात आलं आमच्या शिक्षकांच्या, तर त्यांनी ते पॉकेट घेतले आणि त्याला डिस्ट्रॉयसुद्धा करायसाठी सांगितलं त्यांना. आम्हीसुद्धा माहिती जशी आली तशी आम्हीनुसार, आणि असे जे पॉकेट्स असतील तर त्यांना विद्यार्थ्यांना खाण्यासाठी न देता ते निकृष्ट दर्जाचे असतील तर ते डिस्ट्रॉय करावे आम्ही असं सांगितलेलं आहे. पुरवठादार जे आहेत तर ते नागपूरचे आहेत, जस्ट किचन म्हणून आहे, तर त्यांना हा पुरवठा मिळालेला आहे. संचालक स्तरावरून हा जो आहे तो निविदा प्रक्रिया झाली होती आणि त्यांना तो पुरवठा आदेश मिळाला होता. आणि याचं नियंत्रण जे आहे तर गटशिक्षणाधिकारी आणि शिक्षणाधिकारी कार्यालय स्थानिक लेवलवर हे या स्तरावरचं आहे. आणि याची आम्ही खबरदारीसुद्धा घेऊ आणि असा जो जिथे जिथे कुठं सापडतील असे पॉकेट्स वगैरे तर आम्ही त्या सूचना देणार आहेत. आणि या जो आहे तो वापर करू नये असा जर मिळाला असेल तर आम्ही असा सुद्धा सर्वांना सूचना देऊ.
मारुती पाटणकर, vidarbha news, Chikhaldara.